Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील मीना बाजारात काल बुधवार दिनांक 26 मार्च रोजी गळ्यात भगवे उपरणे आणि कपाळावर टिळा लावलेले जोशी काका प्रकटले. आपल्या मौलाना मित्रासोबत मीना बाजारात फेरफटका मारला आणि त्यांनी चक्क आपल्या मौलाना मित्रासाठी टोपी आणि स्वतःसाठी अत्तर खरेदी केला. होय, हे दृश्य पाहायला मिळाले एका चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या निमित्तानं. सोलापुरातील नाट्य दिग्दर्शक आणि निर्माता सुमित फुलमामडी हे सध्या जोशी काका इन मुस्लिम मोहल्ला हा हिंदी चित्रपट बनवत आहेत. हिंदू मुस्लिम ऐक्य, प्रेम आणि बंधुभावाचा संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपट प्रेमींना मिळणार आहे. नक्षत्र फिल्म्सचे हे चौथे चित्रपट असून या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक सुमित फुलमामडी यांनी स्थानिक नाट्यकलावंतांना या चित्रपटात संधी दिली आहे. या निमित्तानं सोलापुरातील मराठी नाट्यकलाकार आता हिंदी चित्रपटसृष्टीत आपलं नशीब आजमावत आहेत. सोलापूरच्या मातीतील कलाकारांनी नेहमीच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मराठी नाटकांच्या मंचावरून सुरू झालेला हा प्रवास आता हिंदी चित्रपटांच्या पडद्यापर्यंत पोहोचला आहे. जोशी काका इन मुस्लिम मोहल्ला हा चित्रपट सामाजिक संदेशासह मनोरंजनाचा अनोखा संगम असेल. या चित्रपटाचे निर्माता मीरालाल धुळम आणि सुमित फुलमामडी हे आहेत, तर सोलापुरातील प्रतिभावंत उर्दू नाट्य दिग्दर्शक सय्यद इक्बाल यांच्याकडे कास्टिंगची जबाबदारी देण्यात आली आहे. नक्षत्र फिल्म्सच्या या चित्रपटात जोशी काकांची भूमिका रणधीर अभ्यंकर हे साकारत आहेत, तर उर्दू लेखक आणि शायर तालिब सोलापुरी मौलानाच्या भूमिकेत दिसणार आहेत. त्याचबरोबर सुमित फुलमामडी, सय्यद इक्बाल, अपर्णा जोशी, वसीम शहाबाद, सुनंदा शेंडगे, विजयालक्ष्मी कोकणे, अशोक किल्लेदार, मिलिंद पटवर्धन, विनिता सोनवणे, किरण फडके आणि इतर स्थानिक आणि बाहेरचे नाट्य व सिने कलाकार विविध भूमिका करणार आहेत. चित्रपटाच्या कथानकाचा प्रवाह सातत्यपूर्ण आणि नैसर्गिक वाटला पाहिजे, यासाठी कॅमेरामन आणि एडिटर दिनेश म्याना याकडे विशेष लक्ष देत आहेत. नाट्यक्षेत्रात नेहमीच नवनवीन प्रयोग करणाऱ्या सुमित फुलमामडी यांचा हा प्रयत्न सोलापूरच्या कलाविश्वासाठी एक नवं पर्व ठरू शकतो. तसेच मराठी नाटकांमधील अनुभव आणि हिंदी चित्रपटाचं व्यासपीठ यांचा मेळ घालून हे नाट्य कलाकार काय कमाल करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. हिंदी चित्रपटसृष्टीत मराठी कलाकारांनी याआधीही आपली छाप पाडली आहे आणि आता सोलापुरातून निघालेल्या या कलाकारांचे योगदान काय असेल हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. खरंच सोलापुरातील हे कलाकार आपल्या कलेने हिंदी चित्रपटसृष्टीत नवं युग सुरू करतील अशी आशा करूयात. जोशी काका इन मुस्लिम मोहल्ला या टायटलप्रमाणेच प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी रंजकता या चित्रपटात पाहायला मिळणार आहे हे नक्की. सोलापुरातील विजापूर वेस येथे नाट्य दिग्दर्शक सय्यद इक्बाल यांच्या कलादालनात चित्रपटाच्या कथानकावर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी मीडिया प्रतिनिधी म्हणून जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी आणि सद्दाम शेख उपस्थित होते. चित्रीकरणादरम्यान चित्रपटातील कलाकार रणधीर अभ्यंकर आणि तालिब सोलापुरी यांनी जनशक्ती न्यूजशी वार्तालाप केला.
नमस्कार. माझे मित्र श्री सुमित फुलमामडी यांनी नुकतीच जोशी काका इन मुस्लिम मोहल्ला ही एका फिल्मची थीम माझ्याकडे घेऊन आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की जोशी काकांची भूमिका तुम्हीच करायची. मग एक दीड वर्षापासून आमचा हा प्रयत्न चालू होता. आज त्याचा मुहूर्त खरा आज लागला. म्हणजे आज आम्ही पहिल्यांदा या रमजानच्या मोक्यावर या ठिकाणी विजापूर वेसमध्ये मीना बाजारमध्ये आम्ही पहिलं शूट केलं आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने शूटिंग झालं.
कोणती भूमिका कोणती करता सर तुम्ही?
मी जोशी काकाची भूमिका करतो यामध्ये. याची अजून मोठी थीम आहे, ती आता मी एक्सपोज करत नाहीये. पण अतिशय उत्कृष्ट असणार आहे ही. ज्यावेळेस लोकांच्या समोर येईल त्यावेळेस अतिशय उत्कृष्ट पद्धतीने लोक त्याला वाहवा देतील अशी माझी अतिशय मनापासून इच्छा आहे आणि नक्कीच चांगली होणार ही फिल्म. आपल्या सामाजिक सलोख्याच्यासाठी चांगल्या पद्धतीने बनवली जाईल यात काही शंका नाही. धन्यवाद.
एक शॉर्ट फिल्म बनाने जा रहे हैं जिसकी आज बहुत ज़्यादा ज़रूरत है कि समाज में हिंदू मुस्लिम एकता और अपने अपने अखलाक खूबसूरत करने की ज़रूरत है. जिससे उन्होंने थीम बताई कि यहाँ पर अखलाक और किरदार समाज में रहते हुए किस तरह से एक दूसरे के सामने पेश करना है. तो ये खूब से खूबसूरत समाज जैसे पहले था, पहले के बुज़ुर्गों में था, जो दोस्ती थी, जो मोहब्बत थी, जो इखलास था, तो वही आज ज़रूरत है. उस ज़रूरत के मुताबिक ये थीम बताई गई तो अच्छी लगी. और आज मीना बाज़ार भरा हुआ है और रियल शूटिंग यहाँ पर की गई है. ये पहला शॉट है, तो इसके बाद और भी बनेगी इंशाल्लाह.